मिरजेत नशेखोरांचा पुन्हा हैदोस, पोलीस यंत्रणा हप्त्यात व्यस्त. नशेखोरांनी पुन्हा डोके काढले वर. शास्त्री चौकात बससमोर नशेखोरांचा हैदोस, वाहतूक ठप्प. मिरजेत नशेखोरांचा पुन्हा हैदोस, पोलीस यंत्रणा हप्त्यात व्यस्त. नशेखोरांनी पुन्हा डोके वर काढले आहे. शास्त्री चौकात बससमोर नशेखोरांनी हैदोस करत वाहतूक ठप्प केली असून नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नशा करून नशेखोर यांनी बससमोर जाऊन बस थांबवून धिंगाणा केला, तर बसवर दगड घेऊन फोडण्याचा प्रयत्न देखील केला. बस चालक यांच्या अंगावर धावून देखील गेली असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. तर नशेच्या गोळ्या आणि अंमली पदार्थ मुळे नशेखोर वाढत असून सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागत आहे. पण नागरिकातून पोलीस यंत्रणेवर देखील संशय व्यक्त केला जात आहे. याकडे पोलीस कानाडोळा करतात अशा चर्चा नागरिकातून सुरू आहेत. आज नशेखोरांनी शास्त्री चौक या ठिकाणी बस अडवून धिंगाणा घातला आहे. त्यामुळे याकडे पोलिसांनी लक्ष देऊन नशेखोर आणि अंमली पदार्थावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.